धन्यवाद मायबापो. चार युग आहेत, कृतयुग, त्रेतयुग, द्वापारयुग, कलियुग. त्रेतायुगाला तर कृतयुगाला तर लोकांनी सत्ययुग मानलेलं आहे. त्रेतायुगामध्ये अनेक चांगले राजे होऊन गेले. द्वापारात अनेक द्वापारामध्ये नीतिमत्ता नैतिकता जागृत होती. आणि कृतयुगामध्ये धर्माला चार पाय होते, त्रेतायुगात तीन झाले, द्वापारात दोन झाले आणि कलियुगामध्ये हा धर्म एकाच पायावर उभा चाललेला आहे. तर ह्या त्यामुळं मी तुम्हाला गीतेचं ज्ञान सांगतो, परंतु किती लोक ऐकतात? फक्त शंभर लोक फार झालं तर ऐकतात. परंतु एखाद्या बाईनं एखाद्या बाईनं जर नुसती जीभ बाहेर काढली आणि ती तुम्हाला दाखवली तर हजारो लोक त्याला बघतात. हे कशामुळे? कारण हे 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 ह्या हे युग हीन आहे आणि ह्या हीन युगामध्ये तुम्हाला सगळ्या हीन गोष्टी आवडतात, लोकांना सगळ्या हीन गोष्टी आवडतात. लोक आज लोकांची मती आद आहे, गती आद आहे, रती आद आहे. त्यामुळं मायबाप हो, लोकांना काही करू पण तुमच्यासाठी काहीतरी लोक चांगले करणारे आहेत का नाही, आणि त्या चांगल्या लोक करणाऱ्याच्या पाठीमागं आपण राहायला पाहिजे. आ गीता तुम्हाला मी सांगतो आहे, तर किमान शंभर लोक का होईना तर त्या शंभर लोकांनी तरी गीता ऐकली पाहिजे. तर हे बघा, सांगतो तुम्हाला मी, आजपर्यंत तर न नैतिकता नीतिमत्ता चांगली होती, पण आता तर बघा तुम्ही मुलं तुमच्या संग कसे वागायले, तुमच्या सुना कशा वागायल्या, तुमचे नातेवाईक कसे वागायले, आणि इथून पुढं तर फार फार वाईट व्हाले होणार आहे. आणि त्यामुळं ह्या कलियुगामध्ये आपला पुन्हा जन्म होऊ नये अशी अपेक्षा परमेश्वराजवळ आपण नेहमी विनंती केली पाहिजे. देवा आम्हाला हे कलियुगात पुन्हा नको घालू आणि हे वाईट दिवस आम्हाला दाखवू नको. तर त्यामुळं ते वाईट दिवस जर तुम्हाला दिसा पाहायचे नसले तर तुम्हाला परमेश्वराचं चिंतन करावं लागेल, नैतिकता नीतिमत्ता ठेवावं लागेल. आजकाल बघा तुम्ही बाजारात तुम्ही गेलात तर प्रत्येकजण तुम्हाला फसविण्याचा प्रयत्न करतो, तुम्हीही लोकांना फसविण्याचा प्रयत्न करतात. अंगूर घ्यायला गेलं तर अंगूरवाले जे बागायतदार आहेत ते अंगूर त्या विषामध्ये क बुडवून तुम्हाला देण्या देतात आणि तुम्हाला फसविण्याचा प्रयत्न करतात, ते त्याचा खिसा भरण्याचा प्रयत्न करतात. प्रत्येकजण असे फसवाफसवी चाललेली आहे जगामध्ये आणि मग इथून तर पुढं जास्त होणार आहे. त्यामुळं देवाला नेहमी सतत विनंती करायची, देवा पुन्हा ह्या युगामध्ये आम्हाला नको, ह्या युगामध्ये नको. त्यामुळं मी तुम्हाला हे गीता ज्ञान सांगत आहे. तर त्या गीता ज्ञान ऐकून तुम्ही तुमचं तुमचं निश्चित भलं होईल. पण आता तुम्ही ऐकलं पाहिजे. तर हे बघा माय माय बाबा, श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला गीता सांगितली. गीता ही गीता ही जगात उत्तम शास्त्र आहे. आणि तो संत ज्ञानेश्वर म्हणले हा वेदार्थचा गुरु तया निद्रिताचा गुरु प्रत्यक्ष परमेश्वर आणून दिला. ऐसे हे आघात जेथे वेडावती वेद तिथं अल्पमी मती मंद काय होय, असं संत ज्ञानेश्वर गीतेबद्दल बोलतात. आणि तर एक संतानं तर म्हणले गीता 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 त्रिवार बोलता पाप जाय तत्वता मोक्ष जोडे. तीनदा जरी तुम्ही गीता गीता म्हणलं तरी बी तुमचे पाप जाते आणि तुम्हाला मोक्ष जोडतो. गीता महिमा बोलवे नावाचे बंधन जीवाचे दूर जाती. एकचित श्लोक वाचले नेम अंती परमधाम प्राप्त होय. नामा म्हणे गीता संपूर्ण वाचिता तयाचे अर्था पार नाही. असे हे गीताशास्त्र आहे मायबाप हो. आणि ते मी तुम्हाला सांगतो आहे. पण तुम्ही लाईक करत नाहीत, सबस्क्राईब करत नाहीत, शेअर करत नाहीत, मग कसं काय आम्ही तरी तुमची सेवा कशी काय करावं सांगा. तर बघा, मी तुम्हाला श्रीकृष्ण महाराजांना अर्जुन अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला अकरा प्रश्न विचारले गीतेमध्ये आणि त्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला एका एका प्रश्नाचं उत्तर दररोज म्हणजे देणार आहे आणि ते तुम्ही ऐकावं अशी माझी इच्छा आहे. तर प दुसऱ्या अध्यायामध्ये स अर्जुनानं पहिला प्रश्न विचारला, ते म्हणला का काय म्हणे, स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधी किम प्रभाषित किमासित व्रजेत किम. अर्जुनाला श्रीकृष्ण महाराजांना अर्जुन श्रीकृष्ण महाराजाला म्हणतो तो स्थितप्रज्ञ माणूस कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो. आणि आणि श्रीकृष्ण महाराज त्याला उत्तर देतात, ते म्हणतात प्रजाहती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्यवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञ दोच्यते. प्रजाहती यदा काम, सर्व कामनाचा त्याग करून जो परमेश्वराचं चिंतन करतो त्याला स्थिर, त्याची बुद्धी स्थिर आहे आणि त्याचंच ह्या जगामध्ये भलं होत असते आणि तो सगळ्यात महत्त्वाचा माणूस आहे आणि त्याला स्थितप्रज्ञ असं म्हणावा. तर सतरा सतरा उत्तरं दिलेत, तर त्या सतरा उत्तराचं मी तुम्हाला क्रमशः सतरा दिवस सांगन मायबाप, पण तुम्ही ऐकावा एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत.